मोहोळ जुगार मटका हातभट्टी दारू आणि गांज्याची विक्री उघड सुरू असून पोलीस प्रशासन मात्र मूकदर्शकाची भूमिका घेत आहे दिवसाडवळ्या हातभट्टीच्या बाटल्या जुगार मटका मोठ्या प्रमाणात चालू असून गांजाच्या पुड्या सहज उपलब्ध होत असल्याने गुन्हेगारीला नागरिकांचे म्हणणे आहे की सर्व धंदे पोलिसांना माहीत असूनही ठोस कारवाई का होत नाही उलट वेळोवेळी केलेले छापे केवळ दिखावा ठरल्याचे चित्र आहे धंदा सुरू करणारे लोक पकडले तरी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच जागी विक्री सुरू होते हेच का या कारवाईचे खरे वास्तव आहे त्यातच बीटमधील काही कर्मचाऱ्यांवर आर्थिक तडजोडीचे आरोप होत असल्याने पोलिसांवरील नागरिकांचा विश्वास ढळू लागला आहे त्यामुळे या प्रकरणी वरच्या पातळीवरून कठोर का कारवाई होणे आवश्यक आहे अशी मागणी जनतेतून होत आहे मोहोळ बीट अंमलदार म्हणून तीन माहिती पदभार घेऊन आले तरी अवैध धंद्यांवरती कोणतीही ठोस कारवाई केलेली या तीन महिन्यात दिसून आली नसल्याने हे आव्हान तुम्ही स्वीकारणार का असा संतप्त सवाल नागरिकांमधून केला जात आहे अवैध धंद्यांच्या मुसक्या आवळून समाजातील तरुण पिढीला व्यसनमुक्त करणार की पुन्हा तडजोडीतून कारवाई दडपली जाणार